पवित्र महाराष्ट्राच्या भूमीत एक असं जागरूक देवस्थान जेथे न्याय करणारा स्वतः भगवान शनी आहे. जेथे भीती नाही आहे, फक्त श्रद्धा, निस्वार्थ निस्सीम श्रद्धा. आणि जेथे घराला नाही दरवाजे, कारण विश्वासच इथली सुरक्षा आहे. होय, हे गाव आहे पुण्यभूमी महाराष्ट्रातलं शनी महाराजांचं जागरूक स्थान शनी शिंगणापूर.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. आता आपण आलो आहोत शनी शिंगणापूरला आणि हा मंदिराकडे जाण्याचा मुख्य गेट.
येथे ना गाभारा आहे ना सोनेरी सजावट, पण तरी लाखो भाविकांचे मनापासून आस्था आहे. चला तर मग जाणून घेऊया येथील चमत्कारिक ठिकाणामागील अद्भुत कथा.
आज आपण आलो आहोत अशा ठिकाणी जेथे घराला दरवाजेच नाही आणि चोरीची भीती नाही, कारण येथे वास करतो एक न्यायप्रिय देव, तो म्हणजे शनी महाराज.
शेकडो वर्षापूर्वी नदीतून सापडलेली ही स्वयंभू मूर्ती आजही उघड्यावर विराजमान आहे. कोणताही गाभारा नाही, कारण शनी महाराज मुक्त आकाशाखाली वास करतात. दर शनिवारी लाखो भाविक येथे काळं तेल अर्पण करतात, नवस बोलतात, संकटातून मुक्ती मागतात आणि मनोभावे प्रार्थना करतात.
शनी जयंतीला येथे मोठा उत्सव भरवला जातो.
शनी एक असा देव ज्याच्या नावाने अनेक जण भयभीत होतात, पण जे खऱ्या अर्थाने न्यायाचे प्रतीक आहेत. शनी महाराज हे नवग्रहापैकी एक ग्रह आहेत आणि त्यांना कर्मफलदाता, न्यायाधीश आणि स्वयंमांचा देव मानलं जातं.
शनी शिंगणापूर हे शनिदेवाचं जागरूक देवस्थान म्हणून ओळखलं जातं.
शनी महाराजांच्या अनेक कथा सांगितल्या जातात. पुराणानुसार शनी हे भगवान सूर्यदेव आणि छायादेवी यांचे पुत्र आहेत. छायादेवीने कठोर तप केल्यामुळे त्यांच्या पोटी जन्मलेले शनी एक अत्यंत तेजस्वी, तपस्वी आणि धैर्यशील पुत्र होता. लोक शनीची साडेसाती या गोष्टीने घाबरतात, पण ही 7 वर्षाची परीक्षा आहे जेथे शनी आपल्याला स्वयं समजून साधना आणि स्वतःची मूल्य शिकवतो. अनेक मोठमोठे राजे, ऋषी आणि यशस्वी लोकांनी साडेसातीच्या काळात आयुष्यातले सर्वोच्च धडे घेतले आहेत. जो समोर दिसतोय तो मंदिरातील एक दीपमाळ म्हणजेच दीपस्तंभ असून ते पारंपरिक भारतीय मंदिर स्थापत्यशास्त्रात घडवलेलं आहे. ह्यामध्ये विशेष दिव्याची रोषणाई केली जाते. उत्सवाच्या काळात दिव्याचा रोषणाईचा झगमगाट दिसतो.
प्रत्येक शनिवारी आणि अमावस्याच्या दिवशी येथे विशेष गर्दी असते. अनेक वर्षापासून येथे एकही चोरी झाली नाही असं स्थानिक लोक सांगतात. येथे असं मानलं जातं की येथे कोणीही चोरी केल्यास शनी महाराज लगेच शिक्षा करतो.
शनि शिंगणापूर हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर एक अशा श्रद्धेचे प्रतीक आहे जेथे विश्वासावर संपूर्ण गाव चालतं. आता इथं पाणी पाय धुवून पुढं जावं लागतं.
शनिदेवाच्या मूर्तीजवळ जाण्याआधी आपल्याला हे भव्य प्रवेशद्वार ओलांडावे लागते. प्रवेशद्वारावर भगवा ध्वज डोलाने फडकताना दिसतो आहे.
शनि शिंगणापूर हे गाव दरवाजाविना गाव म्हणून जगभर प्रसिद्ध आहे.
प्रवेशद्वारातून आत आल्यावर हा एक छोटासा त्रिशूळ दिसतो. रुईच्या पानाची माळ ह्या त्रिशूळला अर्पण करावी लागते. त्रिशूळच्याच पुढे काही कॅरेट ठेवलेले आहेत. आपण आणलेला प्रसाद जसं नारळ, फूल, प्रसाद वेगवेगळ्या कॅरेटमध्ये टाकावे लागतात. मूर्तीवर तेल अभिषेक करण्यासाठी बाहेरून आणलेल्या तेलाला परवानगी नाही, तेल येथूनच घ्यावे लागते. पोहोचलो आपण मुख्य मूर्तीजवळ. तर हे असं काउंटर बनवलं आहे, त्याच्यावर आपल्याला तेल टाकावं लागतं. असं म्हणतात की येथे तेल वाहिल्याने शनी मूर्तीपर्यंत तेल नेलं जातं. जर तुम्हाला शनिदेवाच्या मूर्तीवर तेल अभिषेक करायचा असेल तर त्याचे एक्स्ट्रा 500 रुपये घेतात. मग आपल्याला जवळ जाऊन मूर्तीवर तेल अभिषेक करता येतो. समोर जी लाईन दिसते त्यांनी 500 रुपयाची एक्स्ट्रा पावती फाडून मूर्तीवर तेल अभिषेक करण्यासाठी जात आहेत. असं म्हणतात की शनी जन्मल्यावर त्यांनी आपल्या वडिलांकडे म्हणजे सूर्यदेवाकडे पाहिले आणि शनीच्या तीव्र दृष्टीने सूर्यदेव थोड्या वेळासाठी अंध झाले. त्यामुळे सूर्यदेव त्यांच्यावर रागावले. पण ब्रह्मदेवाने स्पष्ट केले, ही शनीची दृष्टी दंडाची आहे, पण न्यायाधीश म्हणून ती आवश्यक आहे. तो कोणावरही अन्याय करत नाही, पण प्रत्येकाच्या त्याच्या कर्मानुसार फळ देतो. जर कोणी चांगले कर्म केले तर शनी त्यांना उत्तम यश, प्रसिद्धी आणि शांत जीवन देतात. पण जर कोणी पाप, अन्याय, फसवणूक केली असेल तर शनी महाराज कठोर शिक्षा देतात.
शनिदेवाची मूर्ती ही मंदिराच्या गाभाऱ्यात नसून उघड्यावर विराजमान आहे. ही मूर्ती स्वयंभू आहे, म्हणजेच कोणत्याही मूर्तिकाराने ती घडवलेली नाही. येथे या मूर्तीला गाभारा किंवा छत नाही, कारण असं म्हटलं जातं की स्वतः शनी महाराज येथे वास करतात.
काय असं म्हणतात, म्हणजे नियमच आहे की मूर्तीचं दर्शन घेतल्यानंतर मागे वळून बघता येत नाही. त्यामुळे आता डायरेक्ट पार्किंगकडे जाणार आहे.
मंदिरातून बाहेर आल्यावरच समोरच या काही दुकाने बघायला मिळतात, जेथे आपण मंदिरात लागणाऱ्या वस्तू व इतर शॉपिंगही करू शकतो. पुढे पार्किंग आहे आणि पार्किंगच्या मागेच शनिदेव ट्रस्टकडून बनवलेले भक्त निवास आणि महाप्रसादालय दिसेल. भक्त निवासात मुक्कामाला थांबले तर त्यासाठी बुकिंग ट्रस्टच्या ऑफिसमध्ये जाऊन रूम बुक करू शकतात. 300 ते 1000 रुपयापर्यंत AC non AC room मिळून जातात. बाजूलाच प्रसादालय आहे. फक्त 50 रुपयात पोटभर जेवण घेऊ शकता.
शिर्डीचं दर्शन घेतल्यानंतर बरेच भक्त शनी शिंगणापूरला जातात. मंदिराच्या बाहेर या अशा गाड्या उभ्या राहतात ज्या शनी शिंगणापूरला घेऊन जातात,
परत शिर्डीला सोडतात, ते पण फक्त 200 रुपयात.
चला तर मग व्हिडिओ येथेच संपवतो. पुन्हा भेटू अशाच भक्तिमय व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बोला शनी महाराज की जय.
शनैश्चराय नमः.